मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही गावांची जबाबदारी, आमदार इद्रिस नायकवडी. म्हैसाळ इथं अभियानाचा शुभारंभ, विकास कामांसाठी सहकार्य करणार. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे केवळ अभियान नसून गावांची जबाबदारी आहे. यामुळे हे अभियान आपण सक्षमपणे राबवूयात, यासाठी लागेल ती सर्व मदत करण्याचं आश्वासन आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिले. ते म्हैसाळ, तालुका मिरज इथं या अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, माजी सरपंच आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, दौलतराव शिंदे म्हैसाळकर, माजी सभापती दिलीप कुमार पाटील, राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे प्रमुख उपस्थित होते. यावेळी मारुती मंदिरात ग्रामसभा संपन्न झाली. आमदार नायकवडी म्हणाले की राज्य शासनाचे धोरण सर्वसमावेशक असून विकास कामं करण्याबरोबरच ग्रामीण भागातील लोकांचं सक्षमीकरण करण्याचं ध्येय आहे. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागात विकासात्मक स्पर्धा निर्माण होईल, यातून अधिकाधिक विकास साधता येईल. शासनाच्या योजना ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे, अभियानातून लोकांचं जीवनमान उंचावणे, लोकचळवळ निर्माण करणं हे मुख्य उद्देश आहे. गावातील विकास कामांच्या बाबतीत आपण आराखडा करून त्यातील प्राधान्यक्रमानं कामं पूर्ण करू. गावासाठी विकास निधी उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करणार असल्याचं श्री नायकवडी म्हणाले. सरपंच सौ शिंदे म्हणाल्या की लोकाभिमुख सक्षम पंचायत शासन, जलद, समृद्ध, स्वच्छ व हरित ग्राम निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान या माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे हे या अभियानाचं मुख्य घटक आहेत. या अभियानासाठी गावकरी यांनी सहकार्य करण्याचं आवाहन सरपंच शिंदे यांनी केले. यावेळी अनिल कबुरे, सुलेमान मुजावर, गणेश निकम, वसंत खांडेकर, प्रवीण चौगुले, अमूर शेजवळकर, ऋषिकेश शिरोटे, दिग्विजय कोगनोळे, बाळासाहेब घोरपडे, किरण घोरपडे, संजय कोळी, महेंद्र मगदूम, लोभान्ना कांबळे, रमजान मुलाणी, ग्रामपंचायत अधिकारी अजित माने, ग्राम महसूल अधिकारी शिवाजी नरुटे, पोलीस पाटील महादेव सपकाळ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या.